पुत्रप्रेम काय असतं हे त्यांना माहीत नाही अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार हल्लाबोल केलाय. मी पुत्रप्रेमी असेन तर तुम्ही स्वयंप्रेमी आहात अशी टीका उद्धव ठाकरेंनी मोदींवर केली आहे. झी 24 तासचे कार्यकारी संपादक कमलेश सुतार यांनी घेतलेल्या टू the point मुलाखतीत उद्धव ठाकरेंनी मोदींवर घणाघाती हल्ला केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उद्धव ठाकरेंवर वारंवार पुत्रप्रेमाचा आरोप केलाय आणि त्यालाच उद्धव ठाकरेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
तुम्ही आता घराणेशाहीचा उल्लेख केला मगाशी दोन मुद्द्यांचा. तुमचं म्हणणं होतं की पक्ष फोडला आणि पण असं म्हणतायत मोदी महाराष्ट्रात ज्या प्रचार करतात की आम्ही पक्ष कोणाचा फोडलेला नाहीये, तुमच्या पुत्रप्रेमामुळे शिवसेना फुटली किंवा शरद पवारांच्या पुत्री प्रेमामुळे राष्ट्रवादी फुटली.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, मी मोदीजींना त्याच्याबद्दल दोष देत नाही, पण पुत्रप्रेम काय असते त्यांना कदाचित माहिती नाही आहे. जर का त्यांचा असा आरोप असेल की माझ्या पुत्रप्रेमामुळे झाला, पण तुम्ही किती वेळा बोहल्यावर चढताय? तुम्ही स्वयंप्रेमी आहात. मी पुत्रप्रेमी असेल तर तुम्ही स्वयंप्रेमी आहात, म्हणजे स्वयंमग्न आहात तुम्ही. प्रत्येक वेळेला 14 साली मुंडावळ्या बांधल्या, 19ला बांधल्या, पुन्हा 24ला बांधताय. मग बाकी तुमच्याकडे काय तुम्हाला राजकीय पोरं होत नाहीत, हा तुमचा गुन्हा आहे, माझा नाही आहे. आणि सगळं काही मीच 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 हा जो अहमपणा आहे ना, त्याच्याच विरुद्ध देशातली जनता लढते आणि देशातल्या जनतेने आता निवडणूक हातात घेतली. हा अहमपणा जो आहे, मी आणि मीच, माझ्या खेरीज कोणीच नाही आहे. आता जी काय माझ्याकडे माहिती आहे, ज्याचा उल्लेख मला वाटतं मध्ये केजरीवालनी पण केला की लोकसभा निवडणूक तर ते हरतायत.